अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. नमस्कार. एस एस भाग्यश्री चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण तारक मंत्र पाहणार आहोत. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी। जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञेविना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भितोशी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामींच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जय घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी। तारक मंत्र तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो.